नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. पिझ्झा कोणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. चला तर आज आपण ब्रेडपासून पिझ्झा तयार करूया, चीज ब्रेड पिझ्झा. तर त्यासाठी मी इथे एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तो सॉस सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, त्याच्यावरती चीज किसून घालायचं आहे. इथे मी प्रोसेस चीजचा वापर करते आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मोझरेला चीजसुद्धा घालू शकता. चीज छानपैकी असं किसून झालं की मग त्याच्यावरती आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्यात. इथे मी बारीक चिरलेला कांदा घालते आहे, त्यानंतर बारीक चिरलेला शिमला मिरची घालते आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये कोबीसुद्धा घालू शकता किंवा बीटसुद्धा घालू शकता. भाज्या घालून झाले की मग याच्यावरती पुन्हा एकदा भरपूर किस सॉरी चीज किसून घ्यायचं. जितकं चीज तुम्ही जास्त घालाल तितका हा ब्रेड पिझ्झा खायला टेस्टी लागतो. चीज किसून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला याच्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स घालून झाले की मग थोडेसे मिक्स हर्ब्स घालायचे. आता काय करायचं आहे, इथे मी डोशाचा जो तवा असतो तो गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती ब्रेड लावून घ्यायचं सगळीकडे. ब्रेड लावून झालं की मग हे जे स्लायसेस होते ब्रेडचे ते स्लायसेस घालून घ्यायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटांसाठी फक्त हे आपल्याला बेस बेक करून घ्यायचं आहे. तर ब्रेड पिझ्झा तयार आहे, तुम्हीही करून बघा, खूप छान लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. तुम्ही लहान मुलांना हे टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हा दुसरासुद्धा ब्रेडची स्लाइस बेक करून घेऊयात. चला तर आता ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे, तुम्हीही ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.